बघ, भरपूर आहेत ना. <laughs> दगडाखाली ओमकार जायचा. नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनल खेकडेवाला बाबामध्ये.
मित्रांनो, हा बघा, आपण काय काय आणलं नाही खायला खेकडे ठेवायला म्हणून आपण खेकडे असे ठेवलेले आहेत. आता त्यांना जाताना नीट नेऊया पिशवी टाकून. काय राहू दे. जाऊ नका, बघू तुम. बघा मित्रांनो, खेकडे तर भेटत आहेत. चला आता आपण त्या त्यांनी पकडले त्यातले जर. हा बघ, मोल्टिंग चालू आहे खेकड्याचा. हा बघ, हा बघा मित्रांनो, मोल्टिंगचा खेकडा असा असतो तो. त्याची ही जुनी कात वरचं टोपण काढतोय आणि हे नवीन टोपण आतमधनं येतोय. ह्यालाच खेकड्याचे मोल्टिंग म्हणतात मित्रांनो. तर आता याला मित्रांनो घ्यावं का सोडावं हेच कळत नाही मला, कारण हा घेतल्यानंतर हा जी आतली सेल आहे ना जी खूप मऊ असते. बघा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. बाया पकड रे. हे बघा मित्रांनो, हे आतलं जे येतोय ना हा नवीन खेकडा, हे आतलं कवच, हे वरचं हे कवच आहे, आतलं हे कवच आहे. हे कवच खूप सॉफ्ट आहे मित्रांनो. त्यामुळे हा खेकडा आहे ना जवळजवळ 15 दिवसाला मोल्टिंग व्हायला लागतात. 15 दिवसानंतर याचं हे आतलं शेल पण कडक होऊन जाईल. हा बघा, ह्याची ऍक्टिव्हिटी खूप मंदावलेली असते मित्रांनो. उभं करा आता. मोठा आहे रसाने. कुठे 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 आहे पण? त्या खाली लपून बसले असते. असं पाणी निवळलं ना हे मग दिसते ते. त्या त्या पाणी निवळलं की आहे काय ते? नाही.
ती उचला इथं इथं.
हाय कुठं आहे?
हा, इथं आहे इथं.
कुठं? बाळा कशाला आतमध्ये घातलास? गेला तर काय?
उलट मी दगड काढले. दगड उचलला की गावल? गावल, दगड उचला. हा गं, पायावर पाहिजे की आज पोरे. बाबा, बाबा, पायावर. हा, हा, हा.
दोन्हीकडनं हात घालायला लागतो आता धावतो तरी आता नांगड्या हात घालत असतो. हा चावला चावला चावला, हा बघा, हा बघा चावला मित्रांनो.
त्या काका किती
जाऊ दे, ह्याला टाकू सोड.
बाबा, हा उचलते बघा आता.
हाय,
हाय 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 हाय. चालेल.
हा बघा, इकडे येऊन बसलाय. हा बघा, इथं, हा बघा, इथं, इथं, इथं.
हा, एवढं बारकायचं आंबा होता मला.
टाका पटकन ह्यात.
खेकडा गडूळ पाण्यात पळतो.
हाय, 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 हाय.
कुठे मला दिसेना ते खेकडं.
अहो, त्या हा ह्या दगडाखाली, ह्या दगडाखाली.
सरक सरक, हा आला. ओके, ते आला. ठेवलाय बाळा.
हो.
सरक, मला हात धरू दे.
दाखव.
हा बघा मित्रांनो, नीट शोधले तर भरपूर खेकडे आहेत मित्रांनो.
जावा बाबा तिकडे, तिकडे जावा, तिकडे जावा.
केवढा मोठा आहे बाळा. एक तुझ्या आईला.
नाही नाही, जावा तिकडं.
कुठं आहे बाळा?
खाली खाली गेला.
चल बरं.
नाही.
हा बघा.
परत त्याला इकडे लपायला येते ते.
इकडे तिकडे निघालेला खेकडा दिसत नाही नीट.
गेलेला परत मागे येतो, गेलेला पुढे येतो.
अयो. ह्यात असेल जरा बघूया. अरे तिकडे दाखव ग, इकडे इकडे दाखव.
मला पण एक गवला आहे.
दे मम्मीकडे.
मम्मी.
एवढे दगडाचे कपार आहेत ना मित्रांनो, इथं खेकडे भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. ते आपल्यालाच पकडायला सापडत नाहीत मित्रांनो. पाणी गढळतंय, गढळ्या पाण्यात नीट पकडता येत नाहीत. त्यात आपला चष्मा घरी राहिलाय मित्रांनो. इकडे थांब मसे.
नाही, मी काय करत, जा पकडा तुमची तुम्ही.
चेनकला किती आहेत?
पकडा.
काय पकडा, ते गावला तरी पाहिजे पकडायला. तू दाबू नको, तो पुढे चालला.
पकडायचा ना लगेच.
लगेच हात घालून मारणार तो, जोरात नाही पकडता येत ना त्याला.
तिच्याकडे उचलू का बघा, ह्याचा अजून असू शकते.
बघ इथं, बघ इथं, बघ आता.
अगो बाई, बसायला.
हा बघा मित्रांनो, हा पुढे गेलं की मागे दिसते तर निघालेलं बाळ्या.
ह्या खाली बघा, ह्याच्या खाली.
अरे दाखव इथं.
नाही.
तो खाय.
हाय हाय हाय.
छोटा आहे.
हा हा, तिथेच आहे, तिथेच आहे. चाललं चाल. अरे बरोबर होतं धरलेला.
धरलेला पण अंदाज येत नाही ना. धर.
कुठे?
तिथं कॅमेरा इकडे दाखव ग. कुठं आहे? एवढ्याशा दगडाखाली.
बार काय? हा हा हा. उदी सुकल उन्हाने तर कुठे शहाणा आहे इथं.
कुठं आहे, कुठं आहे?
हा, त्या दगडापाशी. हा, तिथंच आहे, दगडापाशीच आहे.
बघा तिथं तिथं तिथं.
हा हा, हा, हा.
या दगडाखाली दोन आहेत नाही.
हा, तिथंच एक आहे पहिला. दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
शिंबावला मी तर पार.
ए लय नको चिंबू.
सगळं माझ्या बोटा खाली आहे बाप्पा.
चावला मला, मला चावला. बघू कुठं आहे.
माझ्या बोटा खाली आहे.
सोड सोड.
लय चिंबावला.
नाही.
मागणे पुढे पुढे माग असं चाललं. हाय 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 हाय.
बघा बघा इकडे थांबा.
थांबा.
बघित आहे ते.
ओ, खराब पाणी झालं.
होता. मी पकडलेला पार.
त्याच्या आईला हात टाकायच्या आधीच पळतो.
पकडा बाई, त्या दगडा खाली गेलाय ह्या.
कुठलं?
थांबा, मी उचला.
उचल.
मी उचलतो.
गटूळ पाणी नका करू.
उचल हळूच.
हा, दोन दगडा खाली.
बाबा दोन आहेत.
पुढं पण एक आहे ती, पुढचं घ्या ते. बाळा तुझ्या हातापाशीच आहे, धर.
कुठं आहे?
बाया बाया कसं करतोय तुला?
ऐ, सोनू सोनू, तो मोठा हो, तिथं मोठा आलाय.
कुठं आहे?
हो का, हो का, हो का इथं.
बाया, बाया, बाया,
हो का इथं. धर की हात तर लाव, हा तिथं आहे.
गेला बघ बाळा पुढे.
अरे हो, तिकडं पुढं आलाय.
कुठं आहे?
पुढं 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 तुझ्या पायापाशी, पायापाशी, त्या पायापाशी, हा तिथंच.
चालू.
धर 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 सोनू, धर धर.
काय
बाबा बाय. पप्पा होता हा.
गावला का नाही मलाच माहित नाही. हात तर टाकलाय मी, नाही गावला.
जादू. कुठलं वाले? ते चुकवल. मग.
संख्या हो, किती देत आहे त्या चिप्पा खाली आहे, या दगडाखाली.
दाखव.
हो, त्या बारक्या दगडाखाली. हा, तिथं टिपका पडला ना, सेम तिथंच.
<laughs> दगडाखाली ओमकार जायचा.
कळलं का? पडल्यासारखं. तर
गावला म्हणजे दगड गावला. मम्मी, तूच मग.
एक पाय पडला न तुटला.
हे बघा मित्रांनो, आपल्या एवढे खेकडे सापडलेत. आता तुम्हाला घरी ओतून दाखवतो बादलीत मित्रांनो किती खेकडे होतात हे. चला.
बोला की.
चला मित्रांनो, आता भेटूया आपण टँकवर. आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटायला आले मित्रांनो डॅमवर आपल्याला. हे बघा, दोन सबस्क्रायबर आलेले आहेत कॉल करून आपल्याला. सबस्क्रायबर मित्रच आहेत मित्रांनो, त्यांना पण आवड आहे खेकड्याची, म्हणजे खेकडा प्लॅन ते पण करणार आहेत मित्रांनो, त्याच्यासाठी ते आपल्याला बघायला आलेत. तर चला भेटू. हे बघा मित्रांनो, ह्याच्या खाली एक खेकडा आहे, पळतोय जोरात. अरे बापरे, भरपूर खेकडे आहेत. हा हा इकडे एक गेलाय. हा ह्याच्या खाली एक गेलाय वाटतं मित्रांनो. तो बघा, तो बघा, तो बघा कसा पळतोय. हा बघा मित्रांनो, ह्याच्या खाली एक आहे मित्रांनो. हा बघा, हा बघा पळतोय कसा बघा. तर मित्रांनो, हे बघा एवढे खेकडे झाले आपले. अरे भरपूर आहेत ह्याच्या दगडांखाली आहेत ना, भरपूर खेकडे आहेत. भरपूर आहेत ना.
बरेच आहेत. बोलला असतं तर आलो असतं ना.
अरे आम्ही फिरायला गेलतो, ते हिच्या बहिणीचा पोरगा आला ना त्याच्या, त्याला ते फिरवायला नेलतो डॅमवर, मग भेटले, मग काय सोडायचे.
हा. हा. नाही, पण चांगले भेटले ना.
हे पिल्लच आपल्या महत्वाचे आहेत.
पिल्लच महत्वाचे.
काय होतं रे, फोटो दोन
बाटलीचं हे मोठं तरी कापायचं ते.
हे खेकडे भरपूर झाले, मोठे झाले किती होतील याचे?
हा, मग हे असेच पाहिजे छोटे.
अजून आहे ना आता उद्या नाईट आहे ना, उद्या नाईट आहे, उद्या दुपारी जाऊ आपण.
एवढा असं गमेलावर. हा हा, नाही. उद्या जाऊन येऊ. आता पण काय झोपलेलोच मी. बोललास तर आलो असतो.
काय झोपतोय नाईट असताना.
आता जाऊ.
अहो, बोललास.
नाही झालेला सावध नाही एवढा तो. एक बाटलीच्या बुळातून बसत नव्हते ते खेकडे आपण ह्यातून धरून आणले.
किती झाले?
भरपूर तावे.
मागच्या वेळेस इथून एक.
मित्रांनो, आज आपण फिरत फिरत वडगावला गेलो होतो. वडगावच्या डॅमवर फिरायला गेलो होतो, पण तिथं जरा पाणी होतं, त्या पाण्यात आपण उतरलो आणि बघितले दगड उचलून तर खेकड्याची पिल्लं सापडले मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढी खेकड्याची पिल्लं सापडलेली आहेत. तर हे आता आपण टँकमध्ये रिलीज करणार आहे मित्रांनो. तसेच माझे दोन मित्र, म्हणजे मित्र म्हणण्यापेक्षा माझ्या कंपनीतलेच आहेत ते, ते पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब आहेत मित्रांनो. ते आपला टँक बघण्यासाठी आलेत. हे बघा, हे दोन माझे मित्र आहेत, त्यांना पण आपला टँक भरपूर आवडला आहे मित्रांनो. तर चला आपण आता टँकमध्ये खेकडे सोडूया. दाखव, उभा काढ की आता. पायावर चढायला लागला बघा, बघा उभा काढ आता.
काढला उभा.
हे बघा मित्रांनो, खेकडेच खेकडे आपले खेकडे मित्रांनो बऱ्यापैकी सगळे जिवंत आहेत, काही थोडे मेले, त्यांना आपण बाहेर टाकून देऊया मित्रांनो. हा बघा, एक
नीट बघा आधी मेलं का जिताय.
मेला नाही, काही आड वाकडे पडलेत, त्यांना आपण सोडून देऊया पाण्यात. जिवंत आहेत, काय मेलेले आहेत, मेलेले बाजूला काढून ठेवा मित्रांनो. दोन जिवंत आहे, तीन, इथंच मुरून बसले सगळे.
मातीत लगेच जात.
मग ते पाण्यात लगेच जातात ते. हे बघ, इथं लपून बसलेत कसे खेकडे. मेलेले बाजूला काढूया मित्रांनो. आता मेला काय जित्ता तेच कळत नाही बघ, पायाखाली आला. अरे
अहो चपलीत चढला.
मेला काय पायाखाली मेला माझ्या. तर चला मित्रांनो, मेलेले असले तरी आपण ते उद्या काढूया आता मेलेले खेकडे, कारण खेकडे मरतात मित्रांनो.
तिकडे जाऊन
हा बघा, माझ्या पायाखाली येऊन khekda मेला मित्रांनो. हा बघा, माझ्या पायाखाली येऊन मेला का मित्र khekda.
एक नांगा तर तुटलाय, काढा तोंड टाका.
तुटू दे, चला हा टाकून देऊया मित्र बाहेर. आता तसे आपले खेकडे भरपूर झालेत मित्रांनो. आता नाही म्हटलं तरी आपण एक 100 एक खेकड्याची पिल्लं सोडलेली आहेत मित्रांनो. असेच आपण वरचेवर खेकडे आणून सोडणार आहे.
मेलाय का तिथं?
ठेव आता, उद्या बघू त्याला, मेलेले असतील ते उद्या काढून टाकू आपण त्यांना. हे बघा मित्रांनो, कसे आता खेकडे बघा लपून बसलेत काय. हे बघा पाण्यात दिसले का?
तर उद्या पण आपला प्रयत्न चालू आहे मित्रांनो, उद्या खेकडे पकडायला, पिल्ल पकडायला जायचा. तर बघूया उद्या जर शक्य झालं तर उद्याचा पण व्हिडिओ दाखवेन मित्रांनो तुम्हाला. पण मित्रांनो आज छान काम झालं आपलं. आज आपल्याला भरपूर खेकड्याची पिल्लं सापडलेत, जे आपल्याला अपेक्षा पण नव्हती की आपल्याला खेकड्याची पिल्लं सापडतील. आपल्याला तर आपल्या पिल्लांचे खेकडे नाही सापडले, पण खेकड्यांची पिल्लं सापडली मित्रांनो. आता वरचेवर आपण असंच आहे ना जाऊन ओढ्याला, धरणावर छोटे छोटे पिल्लं धरून आणू आणि आपल्या टँकमध्ये सोडू मित्रांनो. आता तसंच मित्रांनो मी खेकडे कसे पिल्लं पकडले ह्याचा पण संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला टाकेन मित्रांनो. तो पण तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही जरूर बघू शकता मित्रांनो. तर ह्यालाच अटॅच करून मी पुढचा व्हिडिओ टाकेन मित्रांनो.